अडावदला जिल्हाधिकाऱ्यांची भेट, राष्ट्रीय जनगणनेच्या कामाचा घेतला आढावा. पहिल्यांदाच होते डिजिटल पद्धतीने जनगणना. नमस्कार, मी नरेंद्र खंबायत, आपण पाहत आहात Sarvam News twenty four. राष्ट्रीय जनगणना दोन हजार सत्तावीसच्या पहिल्या टप्प्यातील पूर्व चाचणी या पायलट प्रोजेक्टसाठी चोपडा तालुक्याची निवड झाली असून तालुक्यातील सव्वीस गावात या अनुषंगाने डिजिटलाइज जनगणना सुरू झाली आहे. यात घरांची संख्या व त्यातील लोकांची संख्या अशा पद्धतीने प्रथमच डिजिटल पद्धतीने जनगणना करण्याचे काम सुरू झाले आहे. या कामाचा प्रत्यक्ष आढावा घेण्यासाठी आज दिनांक अकरा रोजी दुपारी चार वाजता जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी अडावद येथे भेट दिली. यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, अडावदचे लोकनियुक्त सरपंच बबनखा तडवी, मंडळ अधिकारी अजय पावरा, तलाठी विजेंद्र पाटील, ग्रामविकास अधिकारी प्रमोद सैंदाणे हे उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी अडावद येथील बालाजी मंदिर परिसरात प्रत्यक्ष जनगणनेच्या कामाचा आढावा घेत प्रगणक व सुपरवायझर यांच्याशी संवाद साधला. यावेळी जनगणनेसाठी वापरण्यात येत असलेल्या मोबाईल ॲप संदर्भात काही तक्रारी आहेत काय, मोबाईल रेंज, लोकेशन याबाबत समस्यांविषयीची माहिती जाणून घेतली.
मिळतील असंही नाही, सगळीकडेच आपल्याला एकाच वयोगटातले मिळतील असंही नाही. मग त्याच्यामुळे आपल्याला आताच हे घेत असताना हे आपलं पायलट आहे, पण पूर्ण देशामध्ये हे राबवत असताना काय काय याच्यामध्ये अडचणी येणार आहेत ते आपण इथं जे अडचणी आपण सांगू शासनाला त्याच्यावरती असणार आहेत त्या, आणि त्याच्यानुसार सगळे बदल करणं अपेक्षित पूर्ण ॲपमध्ये असेल किंवा
यावेळी सचिन महाजन, शेख ताहेर मन्यार, रियाज अली सय्यद, P R Mali, Manohar Patil, M G Patil, Rajesh Adwal, Javed Khan, Hanumant Mahajan, N C Mahajan, Sanjay Mahajan, Sudhakar Mahajan, Sachin Puranik, Lokesh Kabre यांसह प्रगणक, सुपरवायझर, पर्यवेक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. पाहत रहा Sarvam News twenty four.
तुमचीच जनगणना चालू आहे, तुम्ही आले. आपल्या सर्वांना कल्पना असेलच की जे भारताची जनगणना सुरू आहे तर त्याचा पायलट म्हणून आपण जळगाव जिल्ह्यातील चोपडा या तालुक्याची निवड केलेली आहे. त्याचीच पाहणी करण्यासाठी मी अडावद या ठिकाणी आलेलो आहे. तर येथे आपले जे प्रगणक असतील आणि सुपरवायझर्स असतील हे इथे उपस्थित आहेत, नागरिक देखील उपस्थित आहेत, सरपंच साहेब उपस्थित आहेत, तहसीलदार साहेब उपस्थित आहेत. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ही जनगणनेचे जो पायलट आहे तो राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये हाऊस लेवल सर्वे आणि लोकांचा देखील सर्वे या दोन ॲपच्या माध्यमातून करण्यात येत आहे. याची आपण इत्यंभूत ट्रेनिंग देखील घेतली होती आणि ह्या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला या पायलट सर्वेच्या माध्यमातून हे ॲप्स व्यवस्थित चालत आहेत की नाही, हे पहिल्यांदा डिजिटल हा जनगणनेचा प्रयोग होत आहे. त्याच्यामुळे पायलट हा खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या आपण परत देश पातळीवरती कळून त्यांच्याकडून मग ह्या सगळ्या सर्वेक्षणामध्ये पाहिजे त्या सुधारणा करण्यात येणार आहेत आणि पूर्ण देशाचं जे आपलं सर्वेक्षण होणार आहे आणि त्याच्यामधून जी जनगणना होणार आहे त्याच्यासाठी हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे. त्याच्या त्याच्या पडताळणीसाठी म्हणून मी इथे आलो आपण राबवण्यात.
सर, तालुक्यातली पहिलीच भेट आहे का?
हो, तालुक्यातली ही पहिलीच भेट आहे आणि census च्या आपल्या पडताळणीसाठी आपण इथे आलो.
धन्यवाद.